Hello, good afternoon friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आता झालेले आहेत दुपारच्या 1 आणि माझी मुलगी पण कॉलेजवरून आलेली आहे. आणि ती कॉलेजवरून आल्याच्यानंतर आम्ही दोघींनी जेवण वगैरे केलं. बाकी घरातली सगळी कामं पण झालेली आहेत मॉर्निंग. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे झाल्याच्यानंतर माझी मुलगी तिच्या अभ्यासाला लागली आणि मी थोड्या वेळ रील बनवले, म्हणजे साधारण 3 वाजेपर्यंत मी रील बनवले. आणि त्यानंतर मोबाईल बघत बघत मला कधी झोप लागली ते मला कळालंच नाही. आणि झोपल्याच्यानंतर मी अचानकच उठले तर 5 वाजल्या होत्या. आणि कामं पण माझी सगळी राहिली होती, बाकी होती, पण मला भूक जास्ती लागली होती, त्यामुळं मग मी अगोदर चहा नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात केली. आणि आता साहेबांचा फोन आला होता आणि ते गाडीला बसलेले आहेत, त्यामुळं 1-1.5 तासामध्ये ते येतील आणि तोपर्यंत मग माझा स्वयंपाक आणि नाश्ता वगैरे तयार झाला पाहिजे. आणि हे जे फ्रंट आहे हे मी सध्या किचनमध्येच अडकवून ठेवलेलं आहे, कारण असं कपाटमध्ये वगैरे ठेवलं तर मग ते लक्षात राहत नाही आणि किचनमध्ये असलं तर मग सहज डोळ्यासमोर असतं, त्यामुळं म्हणजे वापरता येतं. आणि सकाळी नाश्त्याला भुजी पाव बनवण्यासाठी आम्ही पाव आणले होते. इथं जवळच बेकरी आहे, तिथून पाव आणले होते आणि त्यातले 4 पाव शिल्लक राहिलेत. तर त्यामुळं मग मी विचार केला की आता संध्याकाळच्या नाश्त्याला वडापावच बनवायचा आणि त्यासाठी मी तयारी चालू केली. आणि आता सगळ्यात अगोदर मी ते 4 बटाटे उकडायला ठेवणार आहे. म्हणजे जास्ती मोठे बटाटे नव्हते, छोटे छोटे बटाटे होते आणि त्यामध्ये कमीत कमी 4-5 वडे होतील आरामात. आणि इथे बाजूला दिसते ती वाटी, त्यामध्ये मी वाटाणे भिजायला घातले होते पुलाव बनवण्यासाठी, तर त्याच्यानेच मी पुलाव बनवणार आहे. आणि आता इथे बटाटे उकडत आहेत तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेणार आहे. आणि वडे बनवण्यासाठी मी इथे थोड्याशा मिरच्या भाजून घेणार आहे आणि त्या मिरच्या भाजून त्यामध्ये लसूण आणि थोडीशी अद्रक टाकून ते वाटून घ्यायचं. आणि इथे वैभवनी कोथिंबीर आणली होती दुकानातून, पण ती कोथिंबीर थोडी खराब होती, त्यामुळं म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्ती कोथिंबीर तर फेकूनच द्यावी लागली.
आणि आता त्यानंतर इथे बटाटे उकडून झालेले आहेत आणि कुकर थंड झाल्याच्यानंतर मी यातले हे 4 बटाटे बाहेर ताटामध्ये काढून ठेवलेत, कारण असं सुके जर बटाटे ठेवले तर मग हे गरम असतात, त्यामुळे हे वाफेनं याच्यातलं पाणी जेवढं असतं ते निघून जातं. आणि जर आपण पाण्यामध्ये ठेवलं तर मग ते गाळ होतात आणि म्हणजे ओलसर होतात बटाटे. त्यामुळं मग मी हे ताटामध्ये ठेवलेत, म्हणजे तोपर्यंत सुकतील बटाटे आणि थंड पण होतील. आणि इथं मी बेसन पीठ भिजवून घेते तोपर्यंत. आणि त्यासाठी मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून थोडासा ओवा आणि हळद टाकून घेतलेली आहे. आणि हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे मी. आणि हो, थोडंसं मी गोड तेल पण टाकलं होतं, कारण गोड तेल जर टाकलं तर मग थोडंसं कुरकुरीत होतात वडे. आणि हे बेसन भिजवताना मी थोडं थोडं पाणी टाकणार आहे त्यामध्ये, कारण एकदाच जर जास्ती पाणी टाकलं तर मग एखाद्या वेळेस जास्ती पाणी होतं आणि पूर्ण म्हणजे बेसन वाया जातं. त्यामुळं मग थोडं थोडं पाणी टाकूनच मी इथे बेसन भिजवून घेणार आहे. आणि आता हे जे बेसनाचे पीठ भिजवलं होतं ते साईडला ठेवून मी लगेच इथे मिरची आणि लसूण आणि थोडंसं अद्रक हे मिक्स करून वाटून घेणार आहे. आणि आता तोपर्यंत हे बटाटे थंड झालेले आहेत आणि याची मी साल काढून घेते. आणि बटाटे थंड झाल्याच्यानंतर याची साल आरामात निघते, म्हणजे काही चिटकत वगैरे नाही. आणि ते सगळ्या बटाट्याची साल काढून झाल्याच्यानंतर मी हे याचे दोन दोन तुकडे करून बघितले, म्हणजे काही कीड वगैरे असली तर ते बाजूला काढता येतं आपल्याला. आणि त्यानंतर मग मी हे स्मॅशरने स्मॅश करून घेतले सगळे बटाटे. आणि आता बटाटे सगळे स्मॅश करून झाल्याच्यानंतर मी लगेच फोडणीची तयारी करणार आहे. आणि त्यासाठी मी ते छोटीशी कढई घेतली आहे आणि त्यामध्येच मी आता फोडणी देणार आहे भाजीला. आणि आता जे फोडणीसाठी जे सामान लागणार आहे ते मी सगळं जमा करून ठेवलं. आणि त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलं आणि त्यानंतर मग त्यामध्ये राई जिरे टाकून घेतलं. आणि आता राई आणि जिरे व्यवस्थित तडतडून झाल्याच्यानंतर मी लगेच त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकणार आहे. आणि कढीपत्ता झाला की मग हे जे मिरची अद्रक लसूण जे वाटलं होतं आपण ते त्याची पेस्ट मी यामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकून ही झाली फोडणी तयार. आणि आता ही तयार झालेली फोडणी या बटाट्यावरती टाकून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि जर मीठ आपण थोडंसं बघायचं चाखून, जर कमी वाटत असेल तर टाकायचं, म्हणजे चवीपुरतं जसं वाटेल तसं. कारण आपण मिरची आणि लसूण वगैरे वाटताना आपण त्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळं मग मीठ थोडंसं बघूनच चेक करूनच टाकायचं.
आणि यामध्ये मीठ काही मी टाकलं नाही, कारण मीठ होतं व्यवस्थित, मी चाखून बघितलं होतं व्यवस्थित, मीठ टाकायची गरज पडली नाही. आणि हे सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर मी याचे म्हणजे वडे करून घेतलेले आहेत छोटे छोटे, जसं आकार पाहिजे तसे वडे करून घ्यायचे. म्हणजे गोल पाहिजे असेल तर गोल वडे करून घ्यायचे आणि चपटे पाहिजे असतील तर चपटे वडे करून घ्यायचे. आणि मी ते चपटे असे वडे करून घेतलेले आहेत. आणि साधारणतः एवढ्याशा भाजीमध्ये 5-6 वडे झाले व्यवस्थित. आणि आता इथे लगेच मी वडे तळायच्या तयारीतच होते, तर तेवढ्यात साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की त्यांना यायला थोडासा उशीर होईल, कारण काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि त्यांची गाडी थांबून आहे कल्याण स्टेशनला. त्यामुळं मग मी विचार केला की वडे थोड्या वेळाच्या नंतर तळता येतील आणि अगोदर हा पुलाव भात बनवून घ्यावा. तर मी ते पुलाव भात बनवून घेतला आहे अगोदर. आणि पुलाव भात बनवण्यासाठी मी ते कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. त्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकले, म्हणजे दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि जिरे हे खडे मसाले टाकून घेतले. आणि तेजपत्ता मात्र नव्हता माझ्याकडे, त्यामुळं तेजपत्ता टाकला नाही. आणि खडे मसाले व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर मी त्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे आणि कांदा थोडासा मऊ होऊ देणार आहे मी. आणि इथे जे खाली तांदूळ धुवून ठेवलं आहे याच्यामध्ये मी थोडीशी तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ जे काही डाळी होत्या ते टाकून घेतल्यात आणि थोडंसं वाटाणे टाकलेत, बटाटे टाकलेत. आणि हे जे मसाले आहेत ते म्हणजे धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट हे टाकून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथे आता कांदा व्यवस्थित मऊ झाल्याच्यानंतर मी इथे टोमॅटो आणि मिरची टाकून हे सगळं व्यवस्थित मऊ करून घेणार आहे.
आणि त्यानंतर मी इथं 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे.
आणि त्यानंतर अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. आणि मग हे व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर यामध्ये हे तांदूळ म्हणजे सगळ्या मसाल्यासकट हे तांदूळ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं हे सगळं जिन्नस. आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं कोमट केलेलं पाणी मी टाकून घेतलं आहे. म्हणजे तांदूळ 1 टोप होतं तर इथं पाणी मी 1.5 टोप टाकलेलं आहे. आणि आता त्यानंतर चवीपुरतं मीठ त्यामध्ये टाकून घेते. आणि आता बघितलं तर मीठ संपलं होतं तर त्यामध्ये मी हे दुसरं पॉकेट फोडून टाकलं. आणि आता किचनमध्ये भरपूर पसारा झाला होता, त्यामुळं मग मी ते पसारा सगळा काढून घेतला आहे आणि किचन एकदम व्यवस्थित क्लीन करून घेतलं आहे.
आणि आता तोपर्यंत इथे साहेब म्हणजे स्टेशनपर्यंत आलेले आहेत आणि लगेच मी ते वडे तळायची तयारी करते. म्हणजे तेल ठेवलं आहे वडे तळण्यासाठी आणि ते याचे वडे बनवून घेते ह्या भाजीचे. आणि हे बेसनमध्ये डीप करून यामध्ये फ्राय करून घेते. आणि आता अशा पद्धतीने ते वडे तयार झालेले आहेत. म्हणजे जास्ती करपवायचं पण नाही आणि जास्ती म्हणजे कच्चं वगैरे पण ठेवायचं नाही. मीडियम असं कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत इथे. आणि तोपर्यंत साहेब पण आले कामावरून आणि आम्ही म्हणजे आता डायरेक्टली जेवणच करून घेतो असं बोलले साहेब, कारण त्यांना ऑलरेडी 1 तास उशीर झाला होता. आणि आता इथे अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे वडे तयार करून घेतले. आणि त्यानंतर मी ते थोड्याशा मिरच्या पण तळून घेणार आहे, कारण वडापाव म्हणलं तर मिरची आलीच तिथं, मिरचीशिवाय वडापावला काही म्हणजे चव नसते. त्यामुळे मी इथं मिरच्या तळून घेते. आणि मिरच्या तळताना मी कधीही मिरच्याचे अर्धे अर्धे तुकडे करूनच तळते, कारण अख्खी मिरची जर टाकली तर मग ती अंगावर उडू शकते. त्यामुळं मग अर्धे अर्धे तुकडे करून तर टाकायचे किंवा मग अर्ध्या अर्ध्या चिरून तर टाकायच्या मिरच्या. आणि आता तळलेल्या मिरच्यावर थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, कारण मीठ टाकल्यामुळे त्याचा तिखटपणा थोडासा कमी होतो. आणि आता किचन प्लॅटफॉर्म व्यवस्थित पुसून झाल्याच्यानंतर मी लगेच जेवायला घेणार आहे. आणि हे सगळे भांडे वगैरे सगळे नंतर मी एकदम घासता येतील म्हणून ठेवलेत. आणि आता इथे आमचं डिनर चालू आहे. तर डिनरमध्ये पुलाव भात, गरम गरम वडापाव आणि हिरव्या मिरच्या तळलेल्या असा डिनर होता आमचा. तर या मग तुम्ही पण डिनर करायला. आणि वैभवने ऑलरेडी वडापाव खाल्ल्यामुळे त्याला भूक नव्हती, त्यामुळे तो जेवला नाही. आणि जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर मी अगोदर सगळे भांडे वगैरे घासून घेतली. किचनवरती जेवढे भांडे जमा झाले होते तेवढे सगळे भांडे घासून घेतली. आणि त्यानंतर मी ते घराला पूर्ण झाडू मारून घेणार आहे. आणि तोपर्यंत साहेब गेलेत पार्किंगमध्ये फेऱ्या मारायला आणि अनुष्का गेली बेडरूममध्ये अभ्यास करायला, कारण तिचा सकाळी पेपर आहे, त्यामुळं ती अभ्यासाला गेली. आणि 12वीचं वर्ष आहे, त्यामुळं खूप काळजी घेते ती अभ्यासाची.
आणि इथे वैभवच्या पायाला म्हणजे अंगठ्याच्या इथे थोडासा पू भरल्यासारखा झाला आहे, कारण ते पावसाळ्यामध्ये मुलं खेळत फिरतात इकडं तिकडं, त्यामुळं ते अंगठ्याच्या जी सांधा असते त्यामध्ये माती वगैरे भरून त्यामध्ये पू भरला होता. आणि त्याला काल दवाखान्यात नेलं होतं, तर डॉक्टरांनी काही थोड्या गोळ्या दिल्या, तर तो इथे गोळ्या घेत आहे. आणि सोबतच दाखवत आहे की अनुताईला पण सांग टॉनिक प्यायला. तर आता इथे अनुष्का तिचं टॉनिक पित आहे. ती 12वीला आहे, पण तिला कोणीच म्हणत नाही की ती 12वीमध्ये आहे, 5वी 6वीला असेल असं बोलतात. म्हणजे एवढी छोटीशी आणि नाजूक आहे ती. त्यामुळं मग तिला इथं डॉक्टरांनी टॉनिक दिलं होतं, तर ती रोज रात्री टॉनिक घेऊन झोपते. आणि इथे आता मी मुलांसाठी अंथरूण टाकून देणार आहे, दोघांसाठी पण. एक जण सोफ्यावर झोपतं, एक जण खाली झोपतं. म्हणजे त्यांचे बारी बारीने नंबर असतात. एक जण ह्या हप्त्यात सोफ्यावर झोपतो, तर दुसरा जण दुसऱ्या हप्त्यात सोफ्यावर झोपतो. म्हणजे सोफ्यावर झोपण्यासाठी नंबर ठरलेला असतो यांचा. आणि आता वैभवचा नंबर आहे सध्या सोफ्यावर झोपण्याचा, त्यामुळं अनुष्का इथे खाली झोपणार आहे. आणि आता इथे वैभवला पण मी इथं सतरंजी टाकून देते सोफ्यावरती, कारण हे स्पंज असल्यामुळे गरम होऊ शकतं, त्यामुळं इथं सतरंजी टाकून देते. आणि आता हा जो कपड्याचा स्टँड आहे तो मी आतमध्ये घेऊन जाते, कारण आतमधला फॅन फास्ट असतो आणि मुलं बाहेरचा फॅन स्लो करूनच झोपतात, त्यामुळं कपडे सुकत नाहीत. आणि त्यामुळं मग हा स्टँड मी बेडरूममध्येच नेऊन ठेवते. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटूया नवीन एका छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.